कासार्डे विजयदुर्ग राज्यमार्गावर वेळगिवे हद्दीतील धोकादायक वळणावर झालेल्या भीषण अपघातात देवगड तालुक्यातील पाटगाव येथील दोन जण जागीच ठार झाले आहेत. मृत सुधाकर गुरव आणि अनंत गुरव हे दोघेही जिगरी मित्र होते. हा अपघात दुपारी 3च्या सुमारास घडला. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेला असून चिरे वाहतूक करणाऱ्या वाहनाविरोधात स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे.
देवगड तालुक्यातील पाटगाव गावठण येथील सुधाकर सीताराम गुरव वय 40 आणि पाटगाव बानेवाडी येथील अनंत बाबला गुरव वय 60 हे दोघे आपल्या दुचाकीवरून विजयदुर्ग कासार्डे राज्यमार्गावरून तळेरे येथे कामानिमित्त येत होते. दुपारी 3च्या सुमारास ते वेळगिवे येथील नागरी वळणावर आले असता समोरून भरधाव वेगाने चिरे भरण्यासाठी फणसगावच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीवरील दोघेही जण बाजूला असलेल्या साईटपट्टीत गवतामध्ये फेकले गेले आणि त्यांना गंभीर दुखापत झाल्याने ते जागीच ठार झाले. घटनेनंतर लगेचच ट्रक चालकाने तेथून पलायन केले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि कासार्डे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 108 रुग्णवाहिकेला बोलावले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती दोघांनाही मृत घोषित केले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेण्यास सांगितले असता पाटगाव येथील ग्रामस्थांनी व नातेवाईकांनी ट्रक चालक व मालक घटनास्थळी येत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. पोलीस आणि लोकप्रतिनिधींनी मध्यस्थी केल्यानंतर अखेरीस मृतदेह शवविच्छेदनासाठी कासार्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आला. या मार्गावरून मोठ्या प्रमाणात चिरे वाहतूक करणाऱ्या भरधाव ट्रकांबद्दल नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे. याच भरधाव वेगामुळे दोघांचा जीव गेल्याने स्थानिकांमध्ये संताप आहे. अपघातानंतर एकाही चिरे वाहतूकदार मालक अथवा चालकाने साधी विचारपूस न केल्याने नागरिकांमधून नाराजीचे सूर उमटले. या अपघातामुळे पाटगाव दशक्रोशीत शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत सुधाकर गुरव आणि अनंत गुरव हे दोघेही जिगरी मित्र होते. ते अनेकदा एकत्र प्रवास करायचे आणि एकमेकांच्या घरी त्यांची नेहमीच उठबस असायची. आजही ते दोघे एकत्रच दुचाकीवरून तळेरे येथे जात असताना काळाने त्यांच्यावर घाला घातला आणि दोन्ही मित्रांचा जीवनप्रवास एकत्रच दुर्दैवीरित्या संपला. आपण मेलो तर दोघेही एकत्र मरणार असे ते अनेकदा बोलत असत, तेच जणू विधिलिखिताच खरे ठरले अशी हळहळ उपस्थित नागरिक व्यक्त करत होते. मृत सुधाकर गुरव यांच्या पश्चात वडील, आई, भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. तर अनंत बाबला गुरव यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, 3 मुली आणि भाऊ असा परिवार आहे.